आपला गाणं कसं चॅनलचा?
एक नंबर आहे आयुष्यावर. फुल नाचतील गाण्यावर.
फुल नाचतील का नाही?
आम्ही पण आमच्या गणपतींना नाचू ते गाण्यावर.
लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. बघायला विसरू नका.
ती लग्नाची साडीला डायरेक्ट 80,000 का?
ती
मग दुसरी कुठली लावशी?
कोलीन.
कोली नाही, साडी.
डायरेक्ट अशी साडी नेसायची.
हा गो.
दमला दमला तू झाले का? तर तुम्हाला कसा वाटला शूट? मजा आली का नाही? मग बुधवारसाठी कोण कोण येणार आहे? So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईचं. चला, गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्याला भरपूर सारे सॉन्ग येतात, रोजचे रोज शूट चालू असतात. लोक बोलतात ते का याला गाणी भेटणार नाही, याला कोणी गाणी देणार नाही, याला कोणी गाण्यात घेणार नाही. तर तुम्ही रोजच्या रोज माझे ब्लॉग बघतच असाल, शूटचेच ब्लॉग असतात. तुमचा सर्वांचा प्रेम आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद असाच राहू द्या माझ्या पाठीशी. कमेंट करणाऱ्यांना करू द्या, एखाद्याचं नाव जर होत असेल, एखाद्याचं सॉन्ग जर येत असेल तर लोक नाव खराब करण्यासाठी पहिले असतात, पण नाव पुढे नेण्यासाठी कोणी नसतो, नाव खाली पाडायला पहिले असतात. तर चला, कोणाकडे लक्ष देऊ नका. कालसुद्धा एका कमेंट आलेली, जेव्हा आम्ही एक नवरात्रीचा शूट केलेला, त्या मेकअप आर्टिस्टच्या आयडीला सुद्धा एक कमेंट केलेली, एकदम घाण कमेंट केलेली. ठीक आहे, करा, तुमचा कार्यक्रम लवकरच होणार आहे. सायबरमध्ये केस चालू आहे, सायबरवाल्यांनी पण केस घेतलेली आहे. त्यांनासुद्धा आपले जेवढे पण सायबरमधले साहेब आहेत त्यांना thank you बोलतो का तुम्ही लवकरच आपली केससुद्धा घेतलेली आहे. तर चला गाईचं, आज आपला शूट आहे आणि शूट पण आपण दापोड्याला ठेवलेला आहे. चांगलं लोकेशन आहे आणि मस्तपैकी गणपती बाप्पाचं सॉन्ग होणार आहे. परमेश मालीचा गाणं आहे, सोनाली आहे त्याच्यामध्ये. आणि नक्की तुम्ही गाण्याला खूप सारा प्रेम द्या. येणारे जेवढे आपले सॉन्ग असतील, ब्लॉग असतील, सर्वांना प्रेम द्या तुम्ही. आणि हां, खास करून एक सांगायची गोष्ट आहे, ही चैन तुम्ही बघितली असेल आपल्या गळ्यामध्ये, तृप्ती क्रिएशनमधून ही चैन आलेली आहे आपल्याला. हा जो कडा आहे हा पण तिथूनच आलेला आहे. पण या कड्याची जी क्वालिटी आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. मी भरपूर वेळा याला यूज केला, अजून त्याचा कलर सुद्धा गेला नाही, तसाच्या तसाच कलर आहे आणि खरंच जबरदस्त कलर आहे. आणि हा बघा चैन कशी वाटते तुम्हाला, एकच नंबर चैन आहे. तुम्हाला जर अशी चैन आणि असं जर कडा जर ऑर्डर करायचा असेल तर नक्की तुम्ही तृप्ती क्रिएशनला तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्यांची इन्स्टाची आयडी आपल्या इन्स्टाच्या पेजवरून बघा तुम्ही आणि फटाफट त्यांना मेन्शन केलेलं आहे. आणि हाच बघा तुम्ही ब्रेसलेट चैन जाम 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 भारी, म्हणजे जाम भारी. तर नक्की तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्ही खूप साऱ्या तुमच्या आता सण येतच आहे, आपले सणांसाठी तुम्ही खरंच तुम्ही चेन आणि ब्रेसलेट ऑर्डर करा. एक नंबर क्वालिटी आहे खरंच. आणि सध्या आलेली मुलींच्या गळ्यामध्ये पण तुम्ही बघता प्रत्येक शूटमध्ये नारळी पौर्णिमा झाल्या, अनेक सण येतात, अनेक सणांना तृप्ती क्रिएशनमधून तुम्हाला त्यांना कोणाला मंगलसूत्र, गंठन, कानातले, बांगड्या आणि असेच म्हणजे ज्वेलरीज वगैरे भरपूर सारे वस्तू भेटतात. तर नक्की तुम्ही तृप्ती कलेक्शन करून तुम्ही ह्या ऑर्डर करा. जेवढे आपले इंस्टावरचे यूट्यूब फॅमिली आहे, जेवढी इंस्टावरची आपली जेवढी इन्स्टा यूट्यूब फॅमिली आहे, तेवढ्यांना एकच मेसेज देतो का फटाफट जा आणि मस्त तुम्ही ऑर्डर करा. तर चला गाईज, आता माझा टायमिंग झालेला आहे शूटचा जायला, तर मी निघतो शूटला जायला. चला गाईज, आलोय आपण काकाकडे. आज काकानी पूर्ण आपला शूट ठेवलेला आहे का. काकू पण रेडी झालेली इकडं आणि काका पण असा लुक काहीतरी करायचा हवा, एकदम टकाटक आहे का. मला तर असं वाटतं सगळ्या भारी वाटतात काकू तर इथे. <laughs> चला चला, काकाला ना काकूला घ्यायला आलो. तो गाणं पण आपला जबरदस्त आहे.
हिरोईन बनव काकूला.
मी काय म्हणता, आपला गाणं कसं चॅनलचा
एक नंबर आहे आयुष्यावर, फुल नाचतील गाण्यावर.
फुल नाचतील का नाही?
मग आम्ही पण आमच्या गणपतींना नाचू ते गाण्यावर. आमचा गणपती असेल ना पिंपळघरला.
<laughs> पण पब्लिकचं नुसतं अंगाला काट मारतील ना आपला गाणी ऐकल्यावर.
हो, आता तो वाजवणं बाकी आहे.
वाजवणं बाकी अजून.
एक नंबर.
देऊ ना आपण धमाका देऊ गणपतीना.
येतो येतो येतो.
<laughs> येतो आम्ही येतो. चला गाईस, आपला शूट चालू आहे, मस्तपैकी टेक चालू आहे. पण बघा आम्ही काकाला लुक कसं दिले, एकदम जबरदस्त. आणि आता गणपती आणि एक विषय असा झाला, बाहेर फेऱ्यांचं गाणं नाचणारा सर्वजण तिथं तो वडापाव खायला बसलेले. आता आम्हाला वडापाव नाही राहणार म्हणून भाईने डायरेक्ट अख्खी पिशवी आणली वडापावची. खरं भारीच काम केलंस तुम्ही.
आक्रमण.
ए उम्यादा, ए उम्यादा, ए उम्यादा, माणूस भारी आणले तुम्ही, डायरेक्ट पिशवीच आणली त्यांनी. <laughs> ए तो मला कसास? नमस्कार. हा काय बोलतो बाकी?
की मस्त एकदम झकास.
हा हा बाईची स्टाईल बाय एकदम हार्डच आहे, फुल स्वॅग. काय बोलतस? आवारा टाइम का?
मग टाइम लागतोय आवरा सगळा करायला.
आवरा सगळं करायला. ए काय बोलतो मग, मेकअप फुल जोरावा. बुधवारी येशील का नाही? पक्का बघताव ना येतं का नाही. आमचे प्रोड्युसर बघा, बाबा बाबा लय बिजी प्रोड्युसर, स्वतः सिंगर आहे का. हो बाकी इकडे आमची आता तयारी चालू आहे, आपल्या घरी गणपती येणार आहे. मस्त तुम्ही तयारी करा. चला फुला बिला हे करा. बघा किडी बिडी असताना काय फुला टाकून पळाल. मग आवर घालतस. चल एक काम कर, दोन खागा पाहिले तिथेशी.
नाही नाही, मी म्हणून सकाळी नाश्ता करायला गेलो लोधा.
कवा?
लोधाची आम्ही नाश्ता करायला गेलो, तुला फोन केला तेव्हा.
कोण कोण?
मी ना माझा ट्रेनर.
दोघ? मजा मजा. हा ना. चला आमचे भरजी मामा बघा, भरजी मामाने नुसते जोर घेतले. तुम्हाला वडापाव नाही राहिले ना तर इथे जे आणून ठेवले ना आपण का. हा <laughs> कोणची कॅन्टीन आहे? कॅन्टीन कोणची आहे? आहे काय बाबा नाही तो काका आहे. आता माझे गणपतीचे गाणे आणि बाबा. चला गाईस, तर आता आम्ही आलेलो आहे इथे ना काका, आपण मानकोलीला आले आहो, मानकोलीला आले आहो. काकांनी हे बघा, इथे गणपतीचा कारखाना. आम्ही कारखान्यात आलो, तर काकाने फोन केला दुकानवाल्याला, बोलतो कुठे? बोलतो जेवायला बसल्या. बोलतो डायरेक्ट दुकान खोलला, सेटर खोलला. बघा यांचं काय चाललंय चर्चा, काय चाललंय चर्चा? हा, ओके, चला. हा, ठीक आहे, चला, गणपती बाप्पा मोरया.
एंट्री घेऊ एकदा.
तो येवाच्या अगोदर.
चला गाईच, सो आता आमचा अर्धा शूट झालेला आहे आणि अर्धा शूट झालेला आहे. तर या दोघी आणि ही एक ती सोनारपाडा. तर गाईच, या तिघी जणी केवणी दिव्याशी आल्यान, तर त्यांना तर सांगता बुधवारी या, तर ते बोलतात नाही यायचा बोलते. <laughs> जर तुम्हाला ओला पाठवली तर ते त्या बघ कवऱ्या जणी, सगळ्यांना ओला पाठवायला लागेल ना मग. <laughs> पण या, नक्की या. लेडीज कमी नाही पडल्या पाहिजे, जास्त पडल्या पाहिजे. नक्की ना?
नक्की.
बघू ना आता, ब्लॉग मध्ये बोलल्या ना, हिजे तोंडावर तर दिसत नाही, हिजे तोंडावरून दिसत नाही मला की येईल म्हणून शा. बाकी कसा वाटला शूट?
मस्त, फर्स्ट शूट आहे माझा.
तुझा फर्स्ट?
हा, फर्स्ट आहे.
ओके.
त्याच्या कुठला एक पण नाही.
आमचा पण फर्स्टच आहे.
तुझा पण फर्स्टच आहे?
हो.
आणि छोटा
तुमचा?
खूप एन्जॉय केला, पण अजून एन्जॉय करायचं.
हा, मग चला आता तिकडे शूट करू, चला. आता परत तिकडून यायचं. काय काय?
आमच्या दादाचे ब्लॉग लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. बघायला विसरू नका.
हा, तू बघशील ना?
मी बघता बस.
बघते ना?
क्वेश्चनच नाही, प्रत्येक ब्लॉग बघतो.
चालेल चालेल.
कलेक्शन पासून.
हा काय?
पाठवून जेवले.
चला गाईस, तर आता इथे सर्वांना मस्त आपण बिर्याणी आणलेली जेवायला. मी भाई जेवलो नॉनव्हेजची.
जेवला ना?
कारण की उद्या उपवास आहे. मग आज मला आणि आता थोड्या वेळाने जायची इच्छा आहे सचिन जवळ कपडे शिवायला.
आता मी जाम थकलो, मला नाही जमणार हो.
थकला? तू आता थकला, मग बुधवारी काय करशील?
नाही, बुधवारी मस्त करीन ना.
चांगला एनर्जी पिऊन ये.
एनर्जी पिऊन, एनर्जी घेऊनच- एनर्जी घेऊनच येत.
बाबा, नुसता चेहऱ्यावर हसूच पाहिजे तुझे. हा, चेहऱ्यावर हसू पाहिजे फक्त बस.
दोघांना दोन.
काकूला ती लग्नाची साडीला डायरेक्ट 80,000 का?
ती
मग दुसरी कुठली लावशी?
कोलीन दुसरी आहे ना तिची.
कोली नाही, साडी.
डायरेक्ट अशी साडी नेसायची.
हा, गोल साडी. मग आई बाबाला तर गोल साडीच लागेल ना आपल्याला.
ओके.
नारली पौर्णिमेला शूटला तिकडे म्हणजे नारली पौर्णिमेच्या शूटला ना प्रॉपर आपण सगळे कोली लुकच करायचा.
हे पण काढून बरोबर, ओके.
यांचे किती जण येतात ना, किती जण ते माहित नाही बघा.
किती गाय.
चला गाईस, तुम्ही कुठून आल्या? चला, कुठून आल्यात तुम्ही? हा, तिकडून आल्या. Okay okay. तर गाईस, तुम्ही कुठून आल्या? आलिम घरच्या. तू कला होरील असतं माहिती आहे तुम्ही आपली याची फुला घेतल्या ना गुलाबाची, लोकांच्या डोक्यात लाल असतात, तुम्ही बरी वाईट घालून आले. असं दे, असं दे. ती बघा हत्ती बित्ती आहे इथे. बाकी देतो देतो. तुम्हाला जेवायचं नाही का? गपचूप गपचूप चालले काय? पाणी पाणी देतात बघा, मस्त पैकी बसला. दर्शन बरंच ना? चालू द्या, चालू द्या, सावकाश. <clears throat> कोणला पाणी पाहिजे? पाणी पाहिजे? जे जे जे.
संपला वाटत. बाबा पाणी मागले तर पाणी द्याव दे. पाणी द्या, पाणी द्या. अरे हो, जेवते भाऊ, जा ना तिकडं. चला गाईस, आता आपण घरामध्ये गणपती बाप्पा बसवले. तो वाटतं दाखवला नव्हता मी, पण पहिले आपण आईला भेटू. आई, बरी आहेस? बरी आहेस ना? बरी आहेस ना? हा, बरोबर बोलली ना. पण टीव्ही बघते काही ना बरोबर, काही नाही. लाजत रे, लाजत. चला तर बघा, मस्त पैकी गणपतीला आपण सजवले एकदम मस्त पैकी, एकदम टकाटक. तर चला आता तुम्ही भाऊ काय कोण आहे? Uncle. Uncle, okay okay. काय बोलतो बाकी? पावडर वाटते घरच्या आणले काय? <laughs> किती वेळा पावडर लावलीस?
एकदाच.
एकदाच बस.
मगाशी एक लावलेली पण ती उतरली ना.
आता लिपसिंग करशील ना बरोबर?
तुझ्यावर आहे.
बाबा मी नाही केली भाई, मी बघला ना थांबून थांबून कशी करतो. नेक्स्ट आणि कुठला करायचा?
करूया.
Love song. गाईस, सोनाली भोईर आलेली आहे, पण ती कधी ब्लॉग मध्ये बोलत नाही. ती का ब्लॉग मध्ये बोलत नाही मला तेच समजत नाही. का सांगा ना. का लाज वाटते तुला? पण जाऊ दे, चल, कॉंग्रॅच्युलेशन भाई, थार घेतली. आणि काही थार घेतली तिने. थार चालवीत चालवीत बिचारी एकटी झाली, पण ती डायरेक्ट दापोऱ्याचा रस्ताच चुकला, ती गोदाऊन मध्ये गेली ती. कोणाला तुला काय वाटला तिकडे?
दाखवत होता.
हो, रस्ता हो, सगळे तिकडे जात. बरा झाला तू.
गावातून कसं गाडीचं?
हो ना, बरोबर आहे. पण मी काय बोलतो, आता थार घेतली, नेक्स्ट गाडी कुठली घेणार?
बुगाटी.
सस्पेंड ठेवले बघ. नेक्स्ट गाडी माझी चॉईस नको जेव्हा ग. नाही समजला ना? ती नको जावा ग. हा चला तर गाईच, नेक्स्ट गाडीवरती BMW घेणार आहे ती. घे बाई, अशा शुभेच्छा, असेच पुढे जा. हा. ए, काही बी गाडी नको. तो बघ आमचा ईशान भाऊ बघ कसा जेवतो या. चला गाईस, आता आम्ही आलो इकडे जेवायला, पण आम्ही जेवलोय, पण आता सोनालीला भूक लागले म्हणून. बाबो कसं गवलंय, अख्खा बिर्याणीचा टॉप घेतले खायला यावी. खरोखर का पोली तुम्ही? हा ए खरोखर संपवलं यावी.
उपवास नाही का तुला?
बाबा बा खा ना, उपास आहे.
चला गाईज, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सो फायनली गाईज, आता आपलं शूट सो पॅकअप झालेलं आहे. हा बघा आपला गणपती बाप्पा आणि आमचे उमेश कोहली भाऊ थोडेसे नाराज आहेत, कारण की आमच्या भावाची लेन्स गेलेली आहे आता. पण बघू आपण कॅमेऱ्यामध्ये बघू कुठे भेटते का, किंवा जाता जाता भेटली तर बरी होईल. तर चला गाईज, तुम्हाला कसा वाटला शूट?
चांगला होता, मस्त.
मजा आली? हा, एन्जॉय तर करायचा शूटला आल्यावर, टेन्शन घ्यायचं ना, बिंदात नाचायचा. चुकला तर परत आपण करू, पण बुधवारी नक्की या, बुधवारी नक्की या. मी काय म्हणता, तुमच्या मम्मीशी बोलल्या आता, बुधवारी नक्की या. तुमचे नाही, यांची मम्मी हिनी फोन लावून दिल ता.
दादानी परमिशन घेतलेली आहे, तर नेक्स्ट शूटला आम्ही भेटू परत.
पण गाणी भारी आहे म्हणून सांगता या.
आमच्या पप्पांची पण.
हा, मग पप्पाला फोन लावून दे.
आता नाही, आता पप्पा बाहेर गेले.
हा, पप्पा आल्यावर. तर चला गाईच, आता इथे काय चालले यांचं मला काही माहिती नाही आहे. ग्रुप फोटो चालले का? तर तुम्हाला कसा वाटला शूट? मजा आली का नाही? मग बुधवारसाठी कोण कोण येणार हा? हा, अजून कोण कोण? ही पालघरवाली गँग येणार नाही वाटतं. बाकी ही गँग पण मला वाटत नाही येणार आहे का नाही. बाकी वाटतं पलाली अर्धी गँग वाटतं. नाही, अर्धी कुठे दिसत नाही.
आपल्या ह्या गाण्याचे.